जवळ एक हर लक्ष पडत राहतात तो सोडून द्यायचं आणि दुसरीकडे आज लनके प्रवास करत त्यांनी आदिल पवार म्हणते की मंत्र्यांबद्दल ते नाराज आहे तसे कोण कोणाबद्दल बद्दल नाराजी व्यक्त करतोय मी काही करू शकत नाही त्यामुळे लक्ष्मण नाराज आहे काय दाजी माहित म्हणतेस हा गृहकला थांबलाय कारण नगर दक्षिणे ज्या पद्धतीने राम शिंदे लंकेना सोबत होते फिरत होते गृह थांबल तर तो थांबलाय पक्षाची उमेदवारी जाहीर होईपर्यंत पर्यंत प्रत्येक जरी इच्छुक असतो त्यात चुकीचं काही नाहीये तर मला वाटतं तो पक्षाला तर निर्णय केल्यामुळे भारतीय पक्षाचे जेवढे नेते आहेत त्या तर त्या पक्षमधलं काम करतील नेण्याचं नाव आहे न्याय आहे काय थांबलं हे किती वर मागणी होती बऱ्याच गोष्टी आमच्या मित्र

जास्त मत एक सुजे जोडली कारण ते मतदान मतदान डावटू सुजेच नाहीये मतदारांचा विश्वास जो आदरणीय मोदी साहेबांच्यावर आहे आणि मोदी साहेबांच्या दहा वर्षाच्या कामकाजामध्ये सर्वसामान्य घटकाला त्यांनी जो न्याय दिलेला आहे आणि विश्व नेता म्हणून त्यांचं नेतृत्व या पक्षाला मिळालेलं आहे तर त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात कोणी व तर जनतेचा विश्वास आणि जनतेचं पाठबळ हे आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीमाग आहे